नमस्कार. Board for Upskill Growth of E-India to find your inner champion तुमचं मनापासून स्वागत करताय. आपण वेगवेगळे व्हिडिओज, कन्सेप्ट घेऊन येत असतो. मी डॉक्टर प्रवीण विश्वनाथ बुगे, एक certified career counsellor, consultant, trainer आणि THERAPIST. ॲज अ TRAINER किंवा ॲज अ काउन्सिलर म्हणून आज आम्ही वेगवेगळ्या संस्थेंना भेटी देत असतो. आज ज्या संस्थेला आम्ही भेट केली ती पुणे येथील कोरेगाव पार्क येथील स्थित असणारी BSSK भारतीय समाजसेवा केंद्र. आज या संस्थेला भेट दिल्यानंतर मला एक सामाजिक जाणीव, जबाबदारी, सामाजिक कर्तव्य माझ्या मनामध्ये निर्माण झालं. समाजामध्ये अशा काही व्यक्ती असतात, अशा काही संस्था असतात, त्यांच्या कार्य जर पाहिल्यानंतर आपल्याला देखील समाजासाठी काहीतरी करावं लागतं. कदाचित या संस्थेला आम्ही 20 जण कलिग जे काही काउन्सिलर आहोत त्यांनी भेट दिल्यानंतर आम्हालाही आमच्या मनामध्ये अशीच भावना तयार झाली. मी कुठला काही यूट्यूब खूप मी म्हणेल की इन्फ्लुएन्सर नाही आहे की जेणेकरून BSSKचं मला मार्केटिंग या ठिकाणी करायचं आहे. या ठिकाणी BSSKमध्ये गेल्यानंतर, भारतीय समाजसेवा केंद्रामध्ये गेल्यानंतर तेथील ज्या काही इन्चार्ज श्रीमती राजश्री देवकर मॅडम होत्या, त्यांनी ऑलमोस्ट आम्ही 3 ते 4 तास या संस्थेमध्ये होतो. पूर्णपणे संस्था ही कशा पद्धतीने काम करते, संस्थेचं कार्य काय, आम्ही कशा पद्धतीने मुलांची काळजी घेतो, हे संपूर्ण कंगोरे आमच्याशी नियमित केले. आज या व्हिडिओच्या माध्यमातून या दोन कंगोऱ्यावर मला तुम्हाला प्रकाश टाकायचा आहे. जसं मी सांगितलं की संस्थेला भेट दिल्यानंतर आम्हाला काहीतरी करावं की समाजामध्ये असे काही अननोटेड थिंग्स आहेत, अननोटेड मी म्हणेल की ऑर्गनायझेशन आहेत, व्यक्ती आहेत, त्यांचं काम करत असतात आणि ते काम करत असताना जेव्हा आपण त्यांच्याशी या ना त्या मार्गाने त्यांना भेटतो ना, त्यावेळेस त्या वाईब्स आपल्याला सांगतात की अरे तुला देखील काहीतरी काम करायचं आहे, तुम्हाला देखील समाजासाठी काम करायचं आहे. दोन कंगोरे मी तुमच्याशी नमूद करणार आहे. एक जो एक कंगोरा आहे, समाजातील जे काही निराधार आहेत, अनाथ आहेत, दुर्बल बालकं आहेत, त्यांचं कुटुंब म्हणून काळजी घेणारी कुठली जर संस्था आहे का, तर ही BSK संस्था. दुसरा कंगोरा आहे की या निराधार बालकांना या संस्थेच्या संदर्भात 6 वर्षानंतर जर कुटुंब मिळवून देण्याची जबाबदारी कुठली जर असेल किंवा कुठलं जर ठिकाण जर असेल ना, तर आपण हे BSSK कडे पाहून घेऊ शकतो. दोन्ही कंगोऱ्यांना मी स्पर्श करतो. या व्हिजिटमध्ये अतिशय सुंदर पद्धतीनं त्यांनी पथनाट्य देखील सादर केलं, ते देखील आम्हाला भावलं आणि ते भावल्यानंतर मला वाटतं मी ते तुमच्याशी शेअर करणंही सर्वात मला महत्त्वाचं वाटलं. अशी आमची टीम होती आणि या टीमला जर हे पथनाट्य किंवा मॅडमचं जे काही विवेचन जर आम्हाला जर या पद्धतीने जर मोटिवेट करत असेल तर मला पूर्णपणे गॅरंटी आहे हा व्हिडिओ देखील तुम्हाला त्याच पद्धतीने मोटिवेट करेल. पहिला जो एक कंगोरा आहे, आपल्याला पडतं की समाजामुळे मुलं ही निराधार होण्याची, अनाथ होण्याची कारणं काय, वेगवेगळी कारणं आहेत. सपोज एखादा पालक, आईवडील एखाद्या ऍक्सिडेंटमध्ये दगावले तर त्या मुलांना निराधारपणा येतो. दुसरी गोष्ट जर आपण पाहिली, काही पालकांची गरिबी म्हणा, आर्थिक दुर्बलता अशी असते, त्या पाल्याचं ते पोषण करू शकत नाही. जर पोषण करता येत नसेल तर अशी काही संस्था पाहिजे, अशा संस्थेला या निराधार पाल्यांना एक कुटुंब मिळवून देणारी संस्था पाहिजे. तिसरं येतं की आजही स्त्री भ्रूण हत्या हा एक आपल्याकडे खूप मोठा इश्यू आहे. अशा स्त्री बालकांना कुठेतरी रस्त्यावर टाकून दिलं जातं, रेल्वेमध्ये किंवा प्लॅटफॉर्मवर ठेवलं जातं. मग अशा बालकांना जर पोलिसांच्या थ्रू डेफिनेटली सर्वपणे कायदेशीर प्रक्रिया असते, याच कायदेशीर प्रक्रियेची संपूर्ण जर सांगितलं जातं की या संस्थेमध्ये जी काही निराधार बालकं दाखल होतात ती जी काही बाल कल्याण समिती आहे, ज्याला चाइल्ड वेलफेअर कमिटी असं म्हटलं जातं, CWC म्हटले जातं, त्या समितीच्या आदेशानुसारच ही सर्व प्रक्रिया होते. हे सर्वात महत्त्वाचं कारण आहे. कधी कधी अविवाहित लग्नाच्या आधी मुलं होणं, यावेळेस अशी मुलं या निराधार संस्थेमध्ये येतात. अवैध संबंधातून मुलं निराधार होतात किंवा कधी कधी पालकांची व्यसनाधीनता असते, ड्रग्ज असतात, दारू असतं, वेगवेगळी व्यसनं असतात किंवा मे बी समटाईम्स गैरवर्तन किंवा हिंसा एखाद्या बालकावर घडल्यानंतर तो पूर्णपणे त्या संस्थेतून घरातून बाहेर जातो, कुठेतरी तो निवारा पाहत असतो. नैसर्गिक आपत्ती आहे, भूकंप आहे, अशा मुलांना, निराधार मुलांना कुटुंब म्हणून देण्याची जबाबदारी ज्या काही संस्था केल्या जातात त्यातली वन ऑफ the संस्था म्हणून भारतीय समाज सेवा केंद्र. आणि मला वाटतं ही संस्थेचं कार्य खरंच उल्लेखनीय आहे. आतापर्यंत या निराधार मुलांना घर देणं, त्यांना समाज देणं, त्यांना समाजामध्ये जाणीव करून देणं की काय काय घडतं, असं जर संस्था जर कार्य करत असेल ना तर मला वाटतं ही डेफिनेटली एक चांगली संस्था आहे. नंतर मला अजून दुसरा जो काही कंगोरा आहे की या संस्थेमध्ये साधारणपणे नवजात ते 6 वर्ष मुलांच्या बालकांना घर देण्याचा प्रयत्न केला जातो, परंतु बालकांची खरी जी काही वाढ असेल ना ती कुटुंबातच होते. हा या संस्थेचं ब्रीद वाक्य आहे. या निराधार बालकांना 6 वर्षानंतर किंवा 6 वर्षाच्या पिरियडमध्ये कुठे ना कुठेतरी घर मिळावं, घर मिळावं यासाठी पालकतत्व ही एक नेक्स्ट प्रोसिजर येते. आणि अगदी मी सांगेल की जे काही पथनाट्य सादर केलं त्या पथनाट्यातून हाच उद्देश त्यांनी अगदी समर्पकपणे दिला की एखादे आई वडील ज्यावेळेस संस्थेला अप्रोच करतात त्यावेळेस त्यांना कायदेशीर प्रक्रिया सांगितली जाते की कारा या ठिकाणी तुम्हाला रजिस्टर होणं गरजेचं आहे. जी सेंट्रल अडॉप्शन आपण ज्याला रिसोर्स अथॉरिटी असं म्हटलं जातं, तिथे गेल्यानंतर काय कायदेशीर प्रक्रिया असते, तुम्हाला बालक पाल्य घेताना तुमची चौकशी कशा पद्धतीने केली जाते, ही सर्व प्रक्रिया मला वाटतं पथनाट्य आणि मॅडमनी ज्या पद्धतीनं लेक्चर्स घेतलं त्यातून आम्हाला कळाली आणि तीच प्रक्रिया मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. एक पथनाट्य आपल्याला या पद्धतीने जर आपल्यामध्ये कुठेतरी जाणीव करून देत असेल ना, तर मला वाटतं की ही एक वेगळ्या पद्धतीनं आपण याकडे घेणं गरजेचं आहे. आणि या कायदेशीर प्रक्रियेकडे जाण्याचा उद्देश काय, हा मंथ जो काही होता ना, हा नोव्हेंबर मंथ होता. नोव्हेंबर महिना आपल्या भारतामध्ये जी काही मी कारा एजन्सी सांगितली, या कारा एजन्सीच्या मार्फत एक आपण दत्तक महिना, नॅशनल किंवा राष्ट्रीय दत्तक महिना म्हणून हा साजरा केला जातो. आता राष्ट्रीय दत्तक, ज्याला आपण national adoption month of November म्हटलं जातं, तर या नोव्हेंबर मध्ये की ही जी काही दत्तक घेण्याची कायदेशीर प्रक्रिया आहे, या प्रक्रियेविषयी जाणीव व्हावी आणि जी काही निराधार मुलं आहेत अशा संस्थेमार्फत या मुलांना, गरजू मुलांना एक कुटुंबाचं प्रेम मिळावं, त्यांची वाढ कुटुंबातच होते आणि असे कुटुंब जे काही आहेत, जे काही पाल्याच्या शोधामध्ये आहेत, ज्यांना पालक होण्याची इच्छा आहे, म्हणजे दोघांचाही उद्देश साध्य करण्यासारखी जर एजन्सी जर कोणी असेल ना, तर मला वाटतं ही भारतीय समाजसेवा केंद्र आहे. 1979 पासून ही स्थापन झालेली संस्था पुण्यामध्ये आहे, चिपळूणमध्ये ब्रांचेस आहेत, सांगलीला आहे, छत्रपती संभाजीनगरला आहे. आणि याच पथनाट्याच्या मार्फत किंवा मी म्हणेल की मॅडमच्या विवेचनामार्फत आम्हाला पूर्णपणे ही जाणीव झाली की संस्था ही कशा पद्धतीने काम करते. जसं मी सांगितलं की सेकंड कंगोरा जो काही आहे की अपत्यहीनता, ज्याला आपण इन्फर्टिलिटी असं म्हटलं जातं, वंध्यत्व असं म्हटलं जातं, की या परिस्थितीमध्ये ज्या पालकांना मुलं होत नाही आहे त्यांना या नवजात ते 6 वर्षाची जी काही बालकं आहेत त्यांना कायदेशीर प्रक्रियेच्या आधारे एक स्वीकारता येतं, दत्तक घेता येतं. कदाचित काही पालक असे असतात की त्यांना वाटतं की अशी अनाथ बालकांना मी जर दत्तक घेतलं तर ती माझी सामाजिक जबाबदारी आहे, माझं सामाजिक कर्तव्य आहे. याही ठिकाणी या काराने जे काही नियमावली आखून दिलेली आहे त्या नियमावलीच्या आधारे मुलांना दत्तक घेता येतं यासारख्या संस्थेकडून. या संस्थेचा जो काही दर्जा आहे त्याला आपण स्पेशलाइज अडॉप्शन एजन्सी असं म्हटलं जातं, ज्याला SAA असं म्हटलं जातं. तर ह्या काराच्या अंतर्गत अशा संस्था या रजिस्ट्रेशन केलं जातं. काराच्या अंतर्गत या संस्था रजिस्ट्रेशन करण्यासाठी काही नियमावली आहे. जसं महाराष्ट्रातील महिला व बाल कल्याण डिपार्टमेंट, ज्याला WCD असं म्हटलं जातं, तर ज्युव्हिनाईल जस्टिसच्या अधिनियम 2015 आणि 2021च्या अंतर्गत ही संपूर्ण संस्था ज्या काही या संस्था ज्या नोंदीत आहेत, रजिस्टर आहेत, त्यांनाच अशा बालकांना जे काही CWC committee जी काही आहे, चाइल्ड वेलफेअर कमिटी जी काही आहे प्रत्येक राज्यामध्ये किंवा महाराष्ट्र संदर्भामध्ये, त्यांच्या आदेशानंतर असं बालकांना घेता येत. आणि दुसरं कायदेशीर प्रक्रिया मी जसं सांगितलं की ज्यावेळेस काही शारीरिक म्हणा किंवा मानसिक व्याधीमुळं काही पालकांना आपल्या झालेल्या पाल्याची जबाबदारी स्वीकारता येत नाही, त्यावेळेस अशा कंडिशनमध्ये जर त्या पालकांनी जर स्वीकारलं नसेल तर डेफिनेटली ही दत्तक प्रक्रिया आपल्याला अवलंबता येते. आणि जसं सांगितलं की सामाजिक जबाबदारी किंवा नैतिक जबाबदारी म्हणून पालकही आपल्या पाल्यांना किंवा निराधार मुलांना एक पालकत्व जरूर देऊ शकतात. दुसरं कारण, जी काही काराची प्रोसिजर मॅडमने आम्हाला अगदी एक्सप्लेन करून सांगितली, त्याचा काही सारांश मी तुम्हाला देतो. ही कायदेशीर प्रक्रिया आहे, मी कुठलाही वकील नाही, पण मला वाटतं ज्यांना सामाजिक जाणीव तुमच्यासारखे माझ्यासारख्या लोकांना असते, जर कुठली अशी एखादी घटना घडली तर आपण डेफिनेटली सांगू शकतो. काराच्या वेळ पोर्टला गेला की त्याचं डिस्क्रिप्शन मी तुम्हाला दिलेलं आहे. केअरिंग पोर्टलमध्ये आपल्याला त्या पालकांना रजिस्ट्रेशन केलं जातं. त्यानंतर HSSR म्हटलं जातं, ज्याला होम स्टडी रिपोर्ट म्हटला जातो. जे काही सामाजिक कार्यकर्ते असतात, ज्याला MSW म्हटलं जातं, सोशल वर्कर म्हटलं जातं, त्या पूर्णपणे पालकांची अगदी व्हॅलिडिटीपासून, त्यांची आर्थिक जबाबदारीपासून, त्यांची कुटुंबाची सामाजिक परिस्थिती संपूर्ण चौकशी केली जाते. आणि HSSR report पूर्ण झाल्यानंतर त्या मुलांची ऑनलाईन पद्धतीने 3 मुलं दाखवली जातात, त्यातून एक मुलगा स्वीकारला जातो किंवा निवडला जातो. नंतर त्या पाल्याला त्या पालकांच्या घरी, ज्याला आपण म्हटलं जातं की प्री अडॉप्शन फोस्टरिंग केअर असं म्हटलं जातं, काही दिवस ठेवलं जातं. नंतर न्यायालयीन प्रक्रियेमध्ये त्या मुलाचा विचार करून, न्यायाधीश त्या पालकांचा विचार करून, या सर्व बाबींचा विचार करून जर सर्व गोष्टी जर मिळून येत जर असेल, डेफिनेटली या कायदेशीर प्रक्रियेला अंतिम मंजुरी दिली जाते. आणि एकदा अंतिम मंजुरी दिली की आपल्याला ही या पद्धतीने ही प्रक्रिया करता येते. जसं मी सांगितलं की अतिशय कॉम्प्लिकेटेड केस आहे. आज मी गेलो आणि सेंटरला मला लगेच पालक म्हणून एखादं पाल्य दत्तक घेता येतं का? बिलकुल नाही. जवळजवळ ही वेटिंग प्रक्रिया असते आणि पूर्णपणे 2015 पासून भारत सरकारने ही सेंट्रलाइज केलेली आहे. अगदी भारतातील पालकांना देखील घेता येतं, त्याचबरोबर इंटरनॅशनली देखील जे काही पालक असतात ते अशासारख्या संस्थेमध्ये येऊन पाल्यांना दत्तक घेऊ शकतात आणि आपली सामाजिक जबाबदारीची जाणीव ही पूर्ण करू शकतात. आणि पथनाट्याच्या द्वारे हा कन्सेप्ट मला वाटतं अगदी इझिली आम्हाला समजून आला. आणि कदाचित ही माहिती कारा काय आहे, नंतर SAA काय आहे किंवा ज्युव्हिनाईल जस्टिस ॲक्ट काय आहे, हे शब्द कुठेतरी कानावर पडले. आणि जर असं जर आपल्या आयुष्यामध्ये जर अशी निराधार बालकं आली किंवा ज्यांना पाल्य हवे असे जर पालक आले तर कदाचित मला वाटतं आपण अशा संस्थेमार्फत त्यांना गाईड करू शकतो, अशा संस्थेमार्फत त्यांना पूर्णपणे माहिती देऊ शकतो. जसं मी 2 कंगोरे मी तुमच्याशी मेन्शन केले, मला ते अतिशय प्रामाणिकपणे भावले.
आणि भावल्यानंतर मला वाटतं एक जबाबदारी म्हणून ते तुमच्यापर्यंत शेअर करावे की निराधार बालकांना भारतीय समाजसेवा केंद्रासारखी एखादी संस्था 6 वर्षापर्यंत मदत करू शकते, हा पहिला पॉईंट. आणि ही बालकांना एक कुटुंब मिळवण्याची जबाबदारी देखील, पालकांना पाल्य मिळवण्याची जबाबदारी देखील ही संस्था करत आहे. आणि शेवटी अतिशय सुंदर पद्धतीनं त्यांनी जो काही नॅशनल अडॉप्शन वीक्स आहे तो साजरा केला, पथनाट्य साजरं केलं आणि खरंच ते पथनाट्य आम्हाला भावपूर्ण वाटलं. आणि अशासारख्या संस्था काही ना काही यातून शिकत असतात याची आम्हाला देखील जाणीव झाली. पथनाट्याचा काही थोडासा शॉर्ट पाहूया, तुम्हाला जो आवडला मी तुमच्याशी जरूर शेअर करतो.
एका नवीन आयुष्याच्या प्रवासासाठी भारतीय समाजसेवा केंद्र तुमच्या मदतीसाठी. एका नवीन आयुष्याच्या प्रवासासाठी भारतीय समाजसेवा केंद्र तुमच्या मदतीसाठी. आज बाळाची साथ BSSK ची. आज बाळाची साथ BSSK ची. कायद्याने दत्तकत्व, सुरक्षित पालकत्व. कायद्याने दत्तकत्व, सुरक्षित पालकत्व. आनंद देऊया, आनंद वाढूया. आनंद देऊया, आनंद वाढूया.
आणि अशा पथनाट्याच्या माध्यमातून ज्यावेळेस टाळ्यांची पुकार होते ना, ती खरंच तुमच्या कार्याला आमच्यासारख्या काउन्सिलर किंवा तुमच्यासारख्या दर्शकांनी दिलेली दात असते असं मला वाटतं. खूपच छान आणि खूपच मोटिवेशन आम्हालाही मिळालं आणि होपफुली या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हालाही मिळेल अशी मी आशा करतो. धन्यवाद.